गव्हाण ग्रामपंचायती अंतर्गत कोपर येथे आमदार महेश बालदी यांच्या प्रयत्नांमुळे बहुउद्देशीय सभागृह उभारण्यात आले असून याचे काम पूर्ण झाले आहे. त्यानुसार या सभागृहाचे उद्घाटन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते सोमवारी झाले. उरण मतदारसंघाचे आमदार महेश बालदी यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे कोपर येथे बहुउद्देशीय सभागृह बांधण्याचे काम मंजूर झाले होते. त्याअंतर्गत 50 लाख रुपयांचा निधी खर्चून हे काम पूर्ण झाले असून त्याचे उद्घाटन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते आणि ज्येष्ठ नेते जय म्हात्रे यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. दरम्यान यावेळी बहुउद्देशीय सभागृहात विविध साहित्य उपलब्ध करून देण्यासाठी गव्हाण ग्रामपंचायत 14 लाख रुपयांचा निधी देणार असल्याचे जाहीर करण्यात आले. या सभागृहाच्या उद्घाटनावेळी ज्येष्ठ नेते जय म्हात्रे, पंचायत समितीच्या माजी सदस्या रत्नप्रभा घरत, न्हावा ग्रामपंचायतीचे सरपंच वीरेंद्र पाटील, सदस्य सागर ठाकूर, माजी सरपंच माई भोईर, उपसरपंच विजय घरत, सदस्या योगिता भगत, भाजप नेते जितेंद्र म्हात्रे, हेमंत ठाकूर, वामन शेठ म्हात्रे, अनंता ठाकूर, सुधीर ठाकूर, किशोर पाटील, कोपरगाव अध्यक्ष वैभव घरत, अण्णा घरत, भाऊ भोईर, रघुनाथ देशमुख, सुभाष देशमुख, दर्शन भोईर, गजानन घरत, दयानंद घरत, कैलास घरत, किशोर पाटील, जयश्री घरत, ग्रामसेवक विजयकुमार राठोड, युवा सेना जिल्हाप्रमुख मनोज घरत यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
ह्या इमारतीसाठी आमदार महेश बालदी यांच्या प्रयत्नातून 50 लाख रुपये निधी दिला आहे. आम्ही त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे आभारी मानतो. आणि त्याचबरोबरीनं इथं आता जे व्यायाम शाळेकरता साहित्य लागणार आहे किंवा अंगणवाडीकरता काय लागणार आहे, अशाच याच्याकरता आज 12 ते 14 लाख रुपये ग्रामपंचायत गव्हाणला द्यायचं कबूल केलेलं आहे. दिले ना अजून ना?
नाही दिले.
कबूल केलेले आहे. त्यांनी शेलघर इथे 12 लाख, बेलपाटला 12 लाख आणि इथं 12-14 लाख द्यायचं कबूल केलेलं आहे. आणि त्याच्यामुळं सुसज्ज असे हे व्यायामशाळा इथं किंवा बहुउद्देश सभागृह तयार होणार आहे. म्हणजे ह्या सभागृहामध्ये व्यायामशाळेची पण थोडी सोय केलेली आहे आणि अंगणवाडीमध्ये जेवण वगैरे बनवण्याकरता येईल तेही रूम काढलं आहे. टॉयलेट, बाथरूम याची सर्व व्यवस्था केलेली आहे. छान सुंदर अशी हवेशीर बिल्डिंग तयार झालेली आहे. त्याचं आज आमच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये उद्घाटन होतं आहे. या बिल्डिंगचं उद्घाटन झालं आहे असं मी जाहीर.